नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर बघा, आज मी मासे फ्राय करतेय आणि तुम्ही याआधी बरेच व्हिडिओ पाहिले असतीलही माशांचे, मासे कसे फ्राय करायचे, सार कसं बनवायचं. पण आज मी तुम्हाला मासे घेण्यापासून साफ कसे करायचे आणि ते बनवायचे कसे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच जणांना मासे साफ करता येत नाही किंवा पहिल्यांदा जरी करत असतील ना तर त्यांना प्रॉब्लेम येतो. तर आज मी तुम्हाला यामध्ये सविस्तर सांगणार आहे कसं काय करायचं ते. बघा, मस्त असं पलटवून पलटवून अलटून पलटून दोन्ही साईडने चांगला फ्राय करून घ्यायचा. तर आता हा फ्राय झालाय बघा, याला चांगलं मी दोन्ही बाजूने चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेतलंय. त्याचबरोबर इकडे हे मी बांगड्याचं सार बनवलंय, बघा किती मस्त झालंय हे बघा. आणि त्यामध्ये अजून सिक्रेट वस्तू पण मी घातले आहेत. तर बघा, मस्तपैकी वातावरण झालंय, जोरात पाऊस सुरू झालाय आणि माझ्या इकडे मासे पण गरमागरम फ्राय करून झाले आहेत, म्हणजे मी करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. शेअर केल्यामुळे काय होईल, बाकीच्यांना सुद्धा मासे बनवण्यासाठी सोपं होईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मस्त एकदम ताजे ताजे आज बांगडे मिळाले. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासे घेताना कोणती काळजी घ्यायची ते तुम्हाला आता सांगते. तर मासे ना असे ताजे बघून घ्यायचे. तर हे बघा, त्याला असं बोट लावलं तर ते खड्डा पडता कामा नये. हे बघा, इतके घट्ट आहेत हे मासे आणि एकदम ताजे आहेत. आणि दुसरं बघायचं म्हणजे हे त्यांचं हे गालपट असतं ते उघडून बघायचं. हे लाल असलं पाहिजे म्हणजे ते मासे चांगले ताजे असतात. काळपट झालेलं असेल आणि त्यांच्या तोंडातून जर पाणी येत असेल तर ते मासे शेळे झालेले असतात. आणि असे दाबून बघितले की त्यांना असा खड्डा पडणार, म्हणजे तसे मासे असतील तर ते घ्यायचे नाही, ते खराब झालेले असतात. ज्यांच्याकडून तुम्ही मासे विकत घेता ती माणसं सुद्धा तुम्हाला मासे साफ करून देऊ शकतात. पण काय होतं, कधी कधी ते मासे ना असे खूप कट करून टाकतात आणि हा भाग सगळा फुकट जातो, ते फेकून देतात. तर आपण घरी आणून जर मासे साफ करायचे असतील, तुम्हाला माहीत नसेल कसं करायचं, तुम्ही नवीनच पहिल्यांदा मासे आणले असतील आणि साफ करायला जमत नसतील तर तुम्हाला आज मी कसे साफ करायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण बांगड्यांना भिंगही असतात, ती कशी काढायची आणि कसे स्वच्छ करायचे ते तुम्हाला दाखवते. मासे बाजारातून आणल्यावर दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण तिथे कसलंही पाणी वापरतात त्यामुळे पाणी त्यांचं खराब असतं. तर आपण चांगलं धुवून घ्यायचं. तर आता यांना साफ कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर हे आधी बाजूचे पर असतात ते कापून टाकायचे. हे बघा, हे हे इथले पण कापून टाकायचे, हे पण कापायचं आणि नंतर हे असं धरून ह्या माशांना घासायचं, म्हणजे त्यांच्या पाठीवर जी भिंग असतात ती निघून जातात. बांगड्यांना भिंग असतात, मोठी नसतात पण बारीक एकदम असतात, ती काढून टाकायची. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही हा व्हिडिओचा एवढा भाग स्किप करू शकता आणि पुढे जाऊन बघू शकता. ज्यांना कुणाला माहीत नाही, नवीनच आहेत, त्यांच्यासाठी हे मी दाखवते. हे बघा, हे असं इथून कापून टाकायचं, हे गालपट उघडून आणि या पोटातली घाण अशी काढायची, हे डोळे काढून टाकायचे. आणि आता हे मी चटणीसाठी म्हणून दोन तुकडे करणार आहे ह्याचे. जर मोठे असतील मासे तर तीन तुकडे करायचे, छोटे असतील तर दोनच करायचे. तर हे बघा, हे पोटामध्ये ना हे असं काळं असतं, ते पूर्ण काढून टाकायचं, नाहीतर ते जर तुम्ही ठेवलं तर काय होतं, मासे कडू लागतात. हे सगळं काढून टाकायचं हे असं, आणि एकदम स्वच्छ करायचं. हे बघा, तर फ्राय करायचे असतील तर ते कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. हे बाजूचे सगळे पर काढून घ्यायचे, ह्याचं पण हे डोकं हे कल्ले असतात ते असे काढायचे, हे आतलं सगळं काढून टाकायचं. आणि हे बघा, हे पोट असं साफ करून घ्यायचं. हे बघा, हे काळं असतं तो भाग पूर्ण काढून टाकायचा, डोळे काढून टाकायचे. ही पण अशी भिंग म्हणजे ती खवलं असतात ती काढून घ्यायची पूर्ण विळीवर, हे बघा अशी. आणि मग त्याला असे कट लावायचे. मोठे असतील तर तीन चार पण लावू शकता, ह्याच्यापेक्षाही मोठे असतात मासे. आणि शेपटी कट करून टाकायची. हे बघा, तर कट करून झाले. आता त्यांना स्वच्छ धुवून घेऊया. तर धुताना हे सगळं असं ना व्यवस्थित धुवून घ्यायचं. धुताना पण हे राहिलेलं काढून टाकायचं पोटातलं, हे बघा असं, आणि एकदम स्वच्छ करायचं. आता हे मासे धुतलेलं पाणी असंच फेकून द्यायचं नाही. तुमची जर झाडं असतील ना तर त्या झाडांना घालायचं. जर शक्यतो गुलाबाची झाडं असतील तर गुलाबाच्या झाडांना हे पाणी घालून बघा, एकदम झाडं चांगली होतात आणि फुलं सुद्धा चांगली येतात. जर जमिनीवर असतील झाडं तर नक्कीच घाला, असंच फेकून देऊ नका. तर आता मी सुद्धा हे माझ्या झाडांना घालणार आहे पाणी. माझी झाडं आहेत वरती गच्चीवर. आता एकदा धुतले, आता परत अजून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर मासे आपले साफ करून एकदम स्वच्छ पाण्याने धुवून झालेले आहेत. आता त्याला मीठ आणि मसाला कसा लावायचा ते सांगते तुम्हाला. तर आता हे चटणी बनवायचे आहेत, ते ह्या टोपामध्ये टाकून घेते. तुम्ही याची चटणी किंवा बांगड्यांचं सारही बनवू शकता.
तर यामध्ये मी हे दोन चमचे मीठ घातलंय. हे चांगलं लावून ठेवायचं, जास्तीत जास्त ह्याला मीठ असं लावून ठेवायचं. मिठामध्ये चांगले मुरले की माशांची चटणी म्हणा किंवा सार चवदार बनतं आणि मीठ माशांमध्ये मुरलं जातं, त्यामुळे मासेही खाताना चविष्ट लागतात. तर असं तुम्ही वेळ असेल तर एक तास ठेवू शकता, नाहीतर अर्धा तास तरी मीठ लावून ठेवून द्यायचे. तर हे आता मी फ्राय करण्यासाठी कट केलेले आहेत. तर त्यासाठी काय काय लावायचं, हा एक चमचाभर मीठ, माझे आता चारच आहेत मासे म्हणून मी एक चमचा मीठ घातलंय, जास्त जर असतील तर तुम्ही जास्त घालू शकता. तर पाव चमचा हळद आणि भाजलेल्या माशांसाठी मी हा भाजलेला मालवणी मसाला लावते, म्हणजे आपण मटणाला आणि जो वापरतो मसाला तो मी यासाठी वापरणार आहे. तर हा घालणार दोन चमचे, तुम्ही तुमच्याकडे कोणता असेल तो वापरू शकता. आणि आता यामध्ये घालायचा कोकमचा आगूळ, म्हणजे कोकमांचा जो रस असतो मीठवाला तो वापरायचा. आजकाल सगळीकडे असला मिळतो, तुम्हाला हवा असेल तर. आणि जर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, चिंच भिजत घालून त्याचा कोळ काढून लावला तरीही चालेल, आणि तेही नसेल तर लिंबाचा रस लावला तरी चालेल. पण कुठल्याही माशांना आंबट पदार्थ लावलाच पाहिजे, तरच ते मासे चांगले लागतात, हिंस लागत नाही, म्हणून हे सगळं वापरायचं असतं. तर यापैकी तुम्ही कोणतंही एक वापरू शकता, पण नक्की वापरा. आणि हे चांगलं लावून घ्यायचं. आणि हे असं लावून तुम्ही अगदी दोन ता दोन तीन तासही लावून ठेवू शकता, म्हणजे तो मसाला आणि चांगला मुरला जातो. चांगला असा आत बाहेर लावून घ्यायचा. हे कट लावले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा असं लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे काय होतं तो मसाला मीठ चांगलं मुरलं जातं माशामध्ये आणि मासे अजून चांगले चविष्ट लागतात. तर हे तुम्ही असं एक तास किंवा दीड तास दोन तासही ठेवू शकता, पण शक्यतो निदान वेळ नसेल तर अर्धा तास तरी असं लावून ठेवा, म्हणजे ते चांगलं मुरलं जाईल. तर आता सर्व हा मीठ मसाला लावून झाल्यानंतर यांना असं झाकून ठेवायचं, अर्धा तास किंवा एक तास ठेवू शकता. तर यांना आता मी बाजूला ठेवून देणार. तर माशाचं सार बनवण्यासाठी हे दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, हे छोट्या आहेत म्हणून मी जास्त घेतले आहेत, तर एवढ्या घ्यायच्या. तुमचा आता सार किती असेल त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. एक छोटा कांदा आणि हे एक मोठी वाटीभर खोबरं आहे, म्हणजे अर्धा नारळ मी किसून घेतलेला आहे, ओल्या नारळाचं खोबरं आहे. माशांना शक्यतो ओला नारळच वापरायचा.
आणि हा आहे माशांचा मसाला, म्हणजे मासे बनवतो त्यासाठी आमचा वेगळा मालवणी मसाला असतो तो आहे. यामध्ये लाल मिरची, धने, हळद आणि बडीशेप असं यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर हा मी तीन चमचे वापरणार आहे. तर हा मी डायरेक्ट माशाचा मसाला तयार केलेला वापरला आहे. तुमच्याकडे जर असा मसाला नसेल तर काय करायचं, बेडगी मिरच्या घ्यायच्या दहा बारा, लसूण पाकळ्या, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप आणि थोडीशी हळद, एवढं साहित्य तुम्ही मिक्सरला बारीक करून त्यानेही मासे बनवू शकता. ते सुद्धा मासे चांगले लागतात. पण तुमच्याकडे वेळ नसतो एवढं करण्यासाठी, तर हा मसाला वापरायचा. हा मसाला एकदम स्पेशल आहे, मालवणी मसाला. हा तुम्हाला कुठेही मिळू शकतो दुकानामध्ये. तर आता थोडं पाणी घालते आणि याला एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, तर आता यांना मीठ लावून ठेवल्यावर अर्धा तास झालाय आणि ह्याला हे बघा असं हे जे पाणी सुटलंय ते पाणी काढून टाकायचं. तर आता हे मी पाणी काढून टाकते. आता मी काय करणार, हे जे वाटण तयार करून घेतलं आहे ते यामध्ये ओतणार. आमची मासे बनवण्याची पद्धत अशी आहे, त्यामध्ये खोबरं, मसाला, कांदा आणि सगळं एकत्र वाटून आम्ही असं मिक्स करतो आणि नंतर फोडणीला देतो. पण बरेच जण काय करतात, मसाला फोडणीमध्ये घालून परततात. तर आम्ही तसं नाही करत, कारण मासे बनवण्यासाठी हा हिरवा मसालाच वापरायचा असतो, त्याची चव चांगली लागते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. माशांसाठी मसाला कधीच फोडणीमध्ये नाही भाजायचा, मग ते भाजलेल्या वाटणासारखं लागतं. ह्याची तो तुम्ही जर कधी बनवलं नसेल तर अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच हे आवडेल. तर टोपामध्ये घालूया तेल. इकडे तेल तापलं की त्यामध्ये पहिलं घालायचं हे बांगड्यांसाठी मी ही मेथी घालणार आहे. दहा ते पंधरा दाणे मेथीचे फोडणीमध्ये टाकायचे, एकदम छान स्वाद येतो. आणि सात आठ लसूण पाकळ्या, आणि याला आता असं झाकून ठेवायचं. लसूण लाल झाली की आपली फोडणी तयार झाली. आता हे ओतायचं आणि लगेच असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्या फोडणीचा स्वाद त्यामध्ये मुरतो. एकदम मस्त खमंग वास आला फोडणीचा. आणि आता हे भांड धुवून त्यामध्ये पाणी घालायचं. तुम्हाला आता किती जाड हवं, पातळ हवं त्या अंदाजाने तुम्ही करायचं. भाताबरोबर जर खायचं असेल तर थोडंसं पातळ बनवायचं, चपाती भाकरी बरोबर खायचं असेल तर थोडंसं जाडसर बनवायचं. फोडणी दिल्यानंतर झाकण ठेवायचं लगेच, म्हणजे काय होतं, फोडणीचा जो स्वाद असतो ना तो त्यामध्ये चांगला मुरला जातो. फोडणी देऊन झाली आहे, आता त्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं. तर इथे मी सात आठ कोकम घेतली आहे, त्यांना थोडं असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, म्हणजे ती चांगली जरा लागतात, त्याचा रस चांगला येतो मग. पण आंबट काही घालायचंच, कोकम तरी घाला, चिंच घाला, किंवा अजून काय असेल तर तुम्ही वापरू शकता. आंबट घातल्याशिवाय काही चव लागत नाही माशांना. तर ही अशी बारीक करून घ्यायची आणि घालायची. माशांना आपण मीठ लावलंय तरी सुद्धा आता हे जे आपण सार किंवा चटणी बनवणार त्यासाठी सुद्धा मीठ घालावं लागतं. तर आता मी हे मीठ घालते त्यामध्ये. आणि अजून त्याची चव वाढवण्यासाठी जर तुमच्याकडे अशी हळदीची पानं असतील तर तुम्ही वापरू शकता. सुकी असली हळदीची पानं तरीही चालतात. अशी आताच्या दिवसांमध्ये ही ताजी हिरवी मिळतात, नाहीतर नंतर नंतर मिळत नाही. तर ही अशी सुकवून ठेवायची आणि तुम्ही कधी मासे बनवाल तेव्हा त्यामध्ये वापरायची. सुक्या पानांना पण छान सुगंध येतो. तर ही आता मी अशी गाठ मारून घालायची, म्हणजे काय होतं ती पसरत नाही, म्हणून अशी गाठ मारायची, म्हणजे तिथल्या तिथे राहतं ते पान. आणि याचा एकदम स्वाद छान लागतो आणि मासे अजून चविष्ट लागतात. आणि आता याला चांगली उकळी यायला द्यायची. तर आपलं फोडणी देऊन झाली आहे आणि सर्व साहित्य त्यामध्ये घालून झालंय. कोकम, मीठ, हळदीची पानं, तुमच्याकडे त्रिफळ असतील तर तेही घालू शकता तुम्ही. माझ्याकडे आता नाही आहेत म्हणून मी नाही वापरली. तर बांगड्यांना ती नक्की वापरा, एकदम अजून छान एकदम चविष्ट बनतं ते. तर हे सर्व घालून झाल्यानंतर चांगली त्याला एक उकळी काढायची माशांना आणि नंतर गॅस बंद करायचा. मी आता गॅस फुल ठेवलाय आणि जास्त शिजवायचे नाही मासे, जास्त जर शिजवले तर ते विरघळू शकतात. तर एका उकळीमध्ये ते चांगले शिजले जातात मासे, पटकन शिजतात. याला उकळी आली आहे आणि मासे चांगले शिजले आहेत, हे बघा. तर मी आता हा गॅस बंद करते. आपलं हे बनवून झालंय, चांगलं रटमट शिजलंय. तर आता याला मी ठेवते झाकून. तर सार तर आपलं बनवून झालंय. आता मासे कसे फ्राय करायचे ते तुम्हाला पटकन दाखवते. याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात. असं आता आपण मीठ मसाला तर लावून ठेवलेला आहे. तर हे बघा, तर इथे मी माशांना लावण्यासाठी दोन चमचे बारीक रवा घेतलाय आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तांदळाचं नुसतं पीठ वापरलं तरी चालेल, पण ते थोडंसं जाडसर असायला पाहिजे, एकदम बारीक पीठ वापरायचं नाही. एकदम माझं बारीक पीठ आहे म्हणून मी हा रवा मिक्स केलाय त्यामध्ये. तर हे मिक्स करून झालं. आता माशांना फ्राय करायला घेऊया. तर इथे मी हा फ्राय पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घालायचं. त्याला चांगलं मीठ मसाला मुरलेला आहे. आता याला काय करायचं, रव्यामध्ये असा घोळवून घ्यायचा या पिठामध्ये, संपूर्ण हे लावून घ्यायचं पीठ. ही एकदम सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने पण एकदम मासे भारी लागतात. तर आता ते इथे तेल तापलंय तर त्यामध्ये हे मासे सोडायचे. आणि मासे फ्राय करताना गॅस स्लो ठेवायचा, फुल गॅसवर मासे फ्राय नाही करायचे. ते मग काय होईल, बाहेरून ते एकदम करपून जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर असं स्लो गॅसवर जरा वेळ लागतो, तशा पद्धतीनेच भाजायचे. आणि अशा प्रकारे भाजलेले मासे चविष्ट लागतात. तळलेले मासे एवढे चांगले लागत नाही. काही काही जण तेलामध्ये भजी तळतात तसे तळून घेतात, तर तसं नाही करायचं, अशा पद्धतीने भाजायचे, एकदम भारी लागतात. तर बघा दोन्ही रेसिपी आपल्या मस्त तयार झाल्या आहेत. बघून तुम्हालाही वाटलं असेल पटकन येऊन मासे उचलून खायला सुरुवात करावी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.